धन्यचे सौभाग्य नर आणि नारी करिता ती वारी पंढरीची, तयांचे चरणी माझे दंडवत जे नेमे माझ्या गात विठोबासी. दिवाळी दसरा अवघे पर्व काळ नांदती सकळ तया घरी. चोखा म्हणे धन्य धन्य ते संसारी नेमे करीती वारी पंढरीची. नमस्कार, मी जान्हवी सावंत. जय हरी विठ्ठल. सहप्रायोजक Rajbindu, Manke hearing services Pune, green gold seeds, Rajshree lottery आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी सातारा जिल्ह्यातील लोणंद या ठिकाणी मुक्कामी आहे. पालखी तळावर माऊलींच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली आहे. थेट लोणंदच्या पालखी तळावरून याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहुयात.
Jai Hari Vitthal. मी आता लोणंद या ठिकाणी आहे आणि आज संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी ही लोणंद मुक्कामी आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहताय लोणंद या ठिकाणी माऊलींच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी हजारो भाविक आत्ता या ठिकाणी आलेले आहेत. वारकरी हे दिंड्यांच्या माध्यमातून पालखीसोबत चालत असतातच, पण त्याचबरोबर ज्या ज्या वेळेला माऊलींची पालखी ही वेगवेगळ्या ठिकाणी येते, वेगवेगळ्या ठिकाणी मुक्काम करते, त्यावेळेला त्या ठिकाणचे स्थानिक पंचक्रोशीतले नागरिक हे माऊलींच्या दर्शनासाठी सकाळपासून रांगेत उभे असतात. आत्ता तुम्ही माझ्या पाठीमागे पाहताय खूप मोठी गर्दी आपल्याला या वाहनतळ आत्ताच्या माऊलींच्या या तळावरती, पालखी तळावरती दिसून येते. आणि हे सगळं चित्रित करत असताना एक वेगळा आनंद या ठिकाणी आपल्याला नेहमीच मिळत असतो. ही दृश्य ज्या वेळेला आपण पाहतो की पूर्णपणे एक नवीन ऊर्जा, एक नवीन सकारात्मकता आपल्याला दिसते. मी तुम्हाला दाखवू इच्छितो या ठिकाणी पालखी मुक्काम स्थळावरती आहे आणि आता या ठिकाणीच हा पालखीचा मुक्काम आपण या ठिकाणी बघतोय. माऊलींची पालखी आता या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी आहे. मात्र या ठिकाणची जी सुरक्षा व्यवस्था आहे ही सुरक्षा व्यवस्था कडेकोट बंदोबस्त पोलिसांचा आणि त्याच पद्धतीनं वेगवेगळ्या संस्थांचे जे मेंबर्स आहेत, वेगवेगळ्या संस्थांचे जे सदस्य आहेत हे या ठिकाणी बंदोबस्तासाठी पोलिसांना सहकार्य करत असतात. आर्ट ऑफ लिव्हिंगची काही मुलं देखील जी साताऱ्यावरून आली आहेत ती देखील या ठिकाणी बंदोबस्तामध्ये पोलिसांना सहकार्य करताना आपण बघतोय. माऊलींच्या पालुकांचं दर्शन घेण्यासाठी एकच मोठी गर्दी आपल्याला या वाहन तळावर झाल्याचं दिसून येत आहे. आपण या ठिकाणी पाहतोय ही गर्दी आणि या गर्दीच्या माध्यमातून आपण माऊल माऊलींच्या पादुकांचं दर्शन आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलाय. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी लोणंदहून.
बारामतीच्या काटेवाडीमध्ये धोत्राच्या पायघड्या घालून संत तुकाराम महाराज पालखीचं स्वागत करण्यात आलं. गेली एकशे छत्तीस वर्षापासूनची ही परंपरा सुरू आहे. संत गाडगेबाबा महाराज यांच्या परंपरेपासून ही प्रथा सुरू असल्याचं बोललं जातं. या स्वागतावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार सुप्रिया सुळे उपस्थित होत्या. सुनेत्रा पवार यांनी या सोहळ्यामध्ये सहभागी झाल्या होत्या. त्यांनी स्वतः वारकऱ्यांसाठी चपात्या लाटल्या. पाहूयात.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा काठेवाडीमध्ये दाखल झालेला आहे आणि आपण पाहू शकता या ठिकाणी पालखी जी आहे ती खांद्यावर घेतली जाते आणि या ठिकाणी धोतराच्या पायघड्या या ठिकाणी घालून या पालखीचं स्वागत केलं जातं. या ठिकाणी आपण पाहू शकता या गावातील काठेवाडी गावातील परीट समाजाला ह्या धोतराच्या पायघड्या घालण्याचा जो आहे तो मान मिळाला जातो. या ठिकाणी आपण पाहू शकता धोतराच्या पायघड्या घालत पालखीचं स्वागत केलं जातं आणि पालखी जी आहे ती पालखी तळावरती नेली जाते. या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार, सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार ह्या देखील या ठिकाणी दाखल झालेले होते. यामुळे आता या संत गाडगेबाबा महाराज यांनी चालू केलेली एकशे छत्तीस वर्षाची परंपरा जी आहे ती अखंडितपणे आजपर्यंत सुरू आहे. नवनाथ बोरकर, जय महाराष्ट्र न्यूज, बारामती.
शासनाने वारकरी महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय जाहीर केला. सरकारच्या या निर्णयानं वारकऱ्यांमधून उलटसुलट प्रतिक्रिया व्यक्त करण्यात येत होत्या. या निर्णयाबाबत वारकऱ्यांची स्पष्ट भूमिका पहिल्यांदा समोर येते. ज्ञानेश्वर माऊली संस्थानचे विश्वस्त निरंजन नाथ महाराज हे पहिल्यांदाच या विषयावर स्पष्ट बोलले असून जय महाराष्ट्रचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी घेतलेल्या मुलाखतीमध्ये निरंजन नाथांनी आपली भूमिका मांडली आहे.
Jai Hari Vitthal. मी आता लोणंद या ठिकाणी माऊलींची पालखी आहे मुक्कामी आणि त्या पालखी तळावरती मी आता आहे आणि माझ्यासोबत आहेत माऊली संस्थानचे विश्वस्त निरंजननाथ महाराज आणि त्यांची भूमिका एका वेगळ्या विषयावरती आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. वारकरी महामंडळ स्थापन करण्यासंदर्भातला एक निर्णय शासनाच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलाय आणि या सगळ्या संदर्भात संस्थांचं म्हणणं, महाराजांचं म्हणणं नेमकं काय आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. महाराज, स्वागत आहे तुमचं जय महाराष्ट्रामध्ये. खूप छान वारी सोहळा सुरू आहे आणि एक वेगळा निर्णय याच निमित्तानं शासनानं जाहीर केला वारकरी महामंडळाचा, आपली प्रतिक्रिया?
सर्वप्रथम तर माझी भूमिका अत्यंत वैयक्तिक आहे, वारकरी म्हणून आणि वारीचा एक घटक म्हणून.
वारकरी महामंडळाची स्थापना करण्याचा सरकारचा जो निर्णय तो अतिशय स्तुत्य आहे, त्याला कुठेही विनाकारण विरोध करू नये. परंतु आम्हाला जे काही प्रश्न आहे त्या प्रश्नांचे उत्तर जोपर्यंत मिळत नाही, त्या प्रश्नांवर आम्हाला जोपर्यंत क्लॅरिफिकेशन साईट येत नाही, तोपर्यंत आम्ही कुठलीही ठोस भूमिका निदान मी तरी प्रगट करू इच्छित नाही. वारकऱ्यांमध्ये ही परंपरा फार अनन्य आहे आणि हा संप्रदाय स्वयंस्फूर्त संप्रदाय बरं का. या संप्रदायाला माणसं चालवत नाही, या संप्रदायाला संत चालवतात. फक्त या निमित्ताने का होईना एका चांगल्या संकल्पाची सुरुवात व्हावी, चांगले काहीतरी इम्प्लिमेंटेशन व्हावे, विनाकारण विरोधही नसावा आणि विनाकारण आनंदही नसावा. प्रार्थना एवढीच आहे की संकल्प जर गेलेला आहे, केला गेलेला आहे, तर तो इम्प्लिमेंट करताना मूळ परंपरा, मूळ वारकरी याला सोडून वेगळ्या धाटणीचं काहीतरी बनवायचंय म्हणून बनवावं असं होऊ नये, ही आमची प्रार्थना. परत बरं का, ज्ञानोबा तुकोबांकडे.
नक्कीच खूप छान असा मुद्दा सरांनी आपल्याला वैयक्तिकरित्या त्यांनी जी आपली भूमिका आहे ती मांडलेली आहे की वारी परंपरेला कुठेही या महामंडळाच्या माध्यमातून धक्का न लागता जर काही चांगलं होणार असेल तर त्याचं स्वागत आहे असं त्यांनी स्वतः म्हटलंय. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी लोणंदहून.
माऊलींची पालखी जेव्हा कोणत्याही मुक्कामी असते तेव्हा माऊलींच्या दर्शनासाठी भाविकांची तिथे गर्दी होते. त्या शहराच्या, गावाच्या आजूबाजूच्या परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने पालखी तळावर येत असतात. खास याकरता परिवहन महामंडळ सातारा यांनी भाविकांसाठी विशेष बस सेवा सुरू केली आहे. या संदर्भात बस डेपोचे अधिकारी मोहन महाडिक यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहुयात.
Jai Hari Vitthal. मी आता लोणंदमध्ये आहे आणि आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे आज पालखीचा मुक्काम हा लोणंदमध्ये आहे. ज्ञानेश्वर माऊलींची पालखी लोणंदमध्ये आहे आणि लोणंदमध्ये जसं वारकरी या पालखीसोबत आहेत तसंच लोणंदमध्ये ज्यावेळेला पालखी येते त्यावेळेला पंचक्रोशीतले किंवा आजूबाजूच्या गावातली, शहरातली जी माणसं आहेत, जे भाविक आहेत ते पालखीच्या दर्शनासाठी लोणंदमध्ये येत असतात. आजही ग्रामीण भागामध्ये जर आपण गेलं तर जो आपण प्रवासाची जी सुविधा म्हणतो ती एस टीच्या माध्यमातून पुरवली जाते आणि आता एस टीचे अधिकारी मोहन महाडिक सर आता माझ्यासोबत आहेत, तर त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. सर, कार्यक्रमात स्वागत आहे तुमचं, जय महाराष्ट्रमध्ये स्वागत आहे. एकूणच ही जी सगळी व्यवस्था तुम्ही केली आहे एस टीची, तर ही किती गावांपर्यंत तुम्ही केली आहे आणि एकूण किती सेवा एस टीची आता सुरू आहे?
आपण एकशे आठ बसेस सोडलेले आहेत ज्यादा आणि त्याच्यामध्ये लोणंद सातारा, कापडगाव फाटा फलटण पंढरपूर, शिवद्या हॉस्पिटल खंडाळा आणि शिरवळसाठी अशी आपण बसेसची व्यवस्था केलेली आहे. आणि त्या ठिकाणी आपली सगळी टीम म्हणजे सुपरवायझर असतील किंवा वाहतूक निरीक्षक असतील, कुठल्या डेपोच्या गाड्या कुठल्या मार्गावरून जाणार हे आपण नियोजित केलेलं आहे.
एकूण साधारणतः सकाळी किती वाजल्यापासून ही सेवा सुरू झाली आणि रात्री किती वाजेपर्यंत ही सेवा सुरू राहणार आहे?
आपली चोवीस तास सेवा चालू असते. आपली इथं कंट्रोलर मुक्कामालाच असतात. ज्या वेळेला गर्दी वाढेल, बस म्हणजे बसच्या प्रमाणात गर्दी होईल त्यावेळेला आपण त्यांना गाडी सोडतो. रात्री सुद्धा आपण पंढरपूरसाठी इथून पण गाड्या सोडल्यात तीन ज्यादा. तसं आपली अखंड चालू असते, गाड्या असतात हातात.
या सगळ्याचा जर आपण विचार केला तर साधारणतः किती प्रवासी या संपूर्ण दिवसभरात प्रवास करतील असं वाटतं?
साधारणतः नाही म्हटलं तरी वीस एक हजार प्रवासी प्रवास करू शकतात.
या संपूर्ण गावाबाजूला वगैरे सगळे.
हो.
कसा रिस्पॉन्स आहे आता? कारण पूर्वीच्या आता थोडासा आपण जर अगोदरचा विचार केला तर एसटी तोट्यात एसटी तोट्यात असं आम्ही सुद्धा सातत्यानं म्हणत होतो. आत्ताचा काय अनुभव आहे?
महाराष्ट्र शासनाच्या महिला सन्मान योजना आणि अमृत ज्येष्ठ नागरिक या सवलतीची योजना ज्यापासून चालू झालेत त्यापासून असा प्रचंड प्रमाणात चांगला प्रवासी प्रतिसाद एसटीला मिळतोय ग्रामीण भागातला सुद्धा. आणि त्या पद्धतीने जास्तीत जास्त ग्रामीण भागात सेवा देण्याचा किंवा यात्रा किंवा जादा वाहतुकीसाठी नियोजन करण्याचा आपण काम करतो.
नक्कीच, म्हणजे आता एसटी फायद्यात आहे असं म्हणायला हरकत नाही.
फायद्यात नाही, पण चांगल्या पद्धतीने एसटीचं रुटीन लागतंय आता.
निश्चितपणाने. धन्यवाद तुम्ही आमच्याशी बोललात त्याबद्दल. आपण एसटीची जी सेवा आहे ती जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि आपण बघत असाल माझ्या आजूबाजूला प्रचंड गर्दी आहे, कारण बाजूच्या गावातून येणारी जी सगळी भाविक आहेत हे सगळे एसटीतूनच प्रवास करत असतात आणि त्यांच्यासाठी ते सोयीचं आहे. कॅमेरामॅन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी लोणंदवरून.
माऊलींच्या पालखीचा मुक्काम म्हणजे वारकऱ्यांसाठी जणू आनंद सोहळा. वारीचा मुक्काम हा खरं तर वारकऱ्यांचा विश्रांतीचा दिवस असतो. मात्र या मुक्कामामध्ये हे वारकरी हरिनामामध्ये तल्लीन झालेले आपल्याला पाहायला मिळतात. चला तर मग आपणही आनंद घेऊया लोणंदच्या पालखी तळावर रंगलेल्या या गवळण गायनाचा.
गवळण सांगे गवळणीला बोला, पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगे गवळणीला, गवळण सांगे गवळणीला, गवळण सांगे गवळणीला, गवळण सांगे गवळणीला. एक धावी एक पुढे ताटी वाटी सुंटवडे, एक धावी एक पुढे ताटी वाटी सुंटवडे. गवळण सांगे गवळणीला, गवळण सांगे गवळणीला.
गवळण सांगे गवळणीला, वाण घेऊन ताटी नंदा घरी झाली धाटी. वाण घेऊन ताटी नंदा घरी झाली दाटी. गवळण सांगे गवळणीला, गवळण सांगे गवळणीला. ऐसी गल बल झाली दासी जणी हेल घाली. ऐसी गल बल झाली दासी.
माऊलीच्या पालखी सोहळ्यामध्ये राज्यातल्या अनेक भागातून आलेल्या दिंड्या आणि दिंड्यांमधून हजारो वारकरी सहभागी होतात. एवढ्या सगळ्यांच्या राहण्याची, खाण्यापिण्याची व्यवस्था कशी होते याची उत्सुकता सगळ्यांनाच असते. याबाबत दिंडी प्रमुखांकडून माहिती घेतली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहुयात.
Jai Hari Vitthal. मी आता लोणंदमध्ये आहे आणि संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी ही आता लोणंदच्या मुक्कामी आहे. आपण ज्यावेळेला नेहमी आपल्या सगळ्या फोटोजमधून किंवा दृश्यांमधून बघतो की पालख्यांसोबत हजारो वारकरी चालत असतात. आळंदी ते पंढरपूर हा प्रवास जवळजवळ अठरा ते वीस दिवसांचा आहे आणि एवढ्या वीस दिवसांमध्ये ही सगळी मंडळी राहत कुठे असतील, खात कसे असतील, काय करत असतील, असे सगळे प्रश्न आपल्याला नेहमी पडत असतात. मात्र आपल्याला नेमकं कळत नाही अनेक वेळेला की ही जी सगळी सोयी सुविधा असतात या सोयी सुविधा कशा पद्धतीने केल्या जातात. मी आता लोणंदमधल्या पालखी तळावर आहे आणि पालखी तळावरती तुम्ही माझ्या पाठीमागे बघताय की तंबूंची व्यवस्था केलेली आहे. आता ह्या ज्या पालख्या आहेत किंवा या दिंड्या ज्या आहेत या दिंड्या मधून चालणारे जे वारकरी आहेत हे या तंबूंमध्ये वास्तव्य करतात. त्यांची सगळ्यांची जी राहण्याची सोय आहे ही या तंबूंमध्ये केलेली असते. त्याचबरोबर त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था सुद्धा दिंडीचे जे मालक आहेत ते मालक त्यांच्या त्यांच्या पद्धतीने करत असतात. दिंडी बरोबर सोबत चालणारे जर ट्रक तुम्ही जर पाहिले तर त्या ट्रकच्या माध्यमातून देखील आपल्याला लक्षात येतं की कशा पद्धतीनं ही सगळी रचना असते. या ट्रक्स मधून हे जे सगळं सामान आहे हे सामान भरलं जातं आणि ज्या स्थळावर पालखीचा मुक्काम असेल त्या मुक्काम स्थळापर्यंत ही पालखी किंवा हे ट्रक जे आहेत ते नेले जातात. आता माझ्यासोबत एक दिंडी आहे, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. Jai Hari Vitthal.
आपलं नाव सांगा, आपण कुठून आलात आणि आपल्या दिंडीचं नाव काय?
माझं नाव काळूराम महाराज घेनंद, मरकळ, तालुका खेड, जिल्हा Pune.
मुख्य गोष्ट असते ती खाण्यापिण्याची. सकाळचा नाश्ता असेल, दुपारचं जेवण असेल, रात्रीचं जेवण असेल, या ज्या सगळ्या रचना आहेत त्या कशा पद्धतीने?
त्यासाठी एक स्वयंपाकाची गाडी आहे, एक तंबू रावट्या त्यांची एक गाडी आहे, पाण्याचे दोन टँकर आहेत आणि त्या रावट्या किंवा त्या गाडीमध्ये आचार्य आचार्यांची सोय आहे. चार सहा आचार्य असतात, ती स्वयंपाकाची व्यवस्था करतात आणि ती गडी लोक असतात दहा जण ग्रुप, ते रावट्या ठोकतात, तिच्या आणि सगळी सोय राहते आमची.
पण आता आपण जे बघतोय ते हजारोंनी माणसं आत्ता आहेत, वारकरी आत्ता हजारोंनी आहेत, तर या गाड्या पुढच्या स्थळापर्यंत पोहोचायला त्या वेळेत पोहोचतात का आणि वेळेत तुम्हाला सगळ्यांना जेवण नाश्ता मिळतो का?
हो, वेळेत सगळं होतंय सर. तंबू आले की लगेच संध्याकाळी चहा आणि जी संध्याकाळचं जेवण आणि सकाळी मग पहाटे तीन वाजता उठून गाड्या पुढे जातात पुढल्या मुक्कामाला किंवा न्याहारीच्या ठिकाणी, त्या ठिकाणी ती सगळी सोय करतात दिंडीवाल्यांची आमची.
बरं, म्हणजे ही रचनाच तुम्हाला पहिल्यापासून आखून दिलेली असते. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. आपल्यासोबत आता आळंदीमधून आलेली ही दिंडी होती आणि या दिंडीच्या माध्यमातून कशा पद्धतीची या सगळ्याची रचना आहे, त्यांची राहण्याची व्यवस्था असेल, खाण्यापिण्याची व्यवस्था असेल, याचं जे नियोजन आहे हे नियोजन दिंडीच्या माध्यमातून केलं जातं आणि या दिंड्या या सगळ्याची काळजी घेत असतात, तेव्हाच हे वारकरी सुरक्षितपणे किंवा अगदी बिनधास्तपणे या वारीमधून चालत असतात. कॅमेरामॅन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी लोणंदवरून.
माऊलींच्या पालखी तळावर होणारी भाविकांची गर्दी लक्षात घेता त्या ठिकाणी अनेक सुविधा उभ्या कराव्या लागतात. अशातलीच एक महत्त्वपूर्ण सुविधा म्हणजे प्रसाधनगृहांची. लोणंदच्या पालखी तळावर भाविकांसाठी उभारण्यात आलेल्या या विशेष सुविधेचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहूयात.
Jai Hari Vitthal. मी आता लोणंदमध्ये आहे आणि लोणंदमधल्या पालखी तळावरती अनेक सोयी सुविधा केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आता मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी शौचालयांची सुविधा आपल्याला सगळ्यांना दिसत असेल. अनेक वेळेला पालख्यांसोबत हजारो वारकरी चालत असतात आणि मग या सगळ्यांची जी मूलभूत गरज आहे त्या मूलभूत गरजेकडे त्यातलं म्हणजे स्थानिक प्रशासन आहे म्हणा किंवा दिंड्यांचं व्यवस्थापन असेल म्हणा किंवा संस्थांच्या माध्यमातून असेल म्हणा, अशा पद्धतीच्या सोयी सुविधा वारकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिल्या जातात. पालखी तळावर ज्या वेळेला पालखी येते त्यावेळेला नुसतेच वारकरी सोबत नसतात, तर त्या त्या गावातली लोक स्थानिक असतील किंवा गावातल्या आजूबाजूची ज्या पंचक्रोशी आहेत त्या पंचक्रोशीमधून येणारी लोक असतील, हे सगळी जण पालखीच्या दर्शनाकरता, पादुकांच्या दर्शनाकरता हे पालखी तळावर एकत्र येत असतात आणि त्या ठिकाणी प्रचंड गर्दी होते. या वेळेला जर अशा पद्धतीच्या सुविधा केल्या गेल्या नाहीत तर गावागावांमध्ये साथीचे आजार पसरू शकतात, रोगराई होऊ शकते. या सगळ्याची काळजी म्हणून अशा पद्धतीच्या रचना केल्या जातात. ही तात्पुरती बनवण्यात आलेली शौचालये आहेत. ज्यावेळेला पालखी इथून मार्गस्थ होईल लोणंदवरून तिच्या पुढच्या मुक्कामी, त्यावेळेला ही व्यवस्था सगळी इथून काढण्यात येईल. मात्र ही तात्पुरती व्यवस्था फार गरजेची असते आणि वारकऱ्यांसाठी ती अतिशय आवश्यक अशी बाब असते आणि त्यामुळे या ठिकाणी तुम्ही बघत असाल की महिलांसाठी सुद्धा वेगळी रचना करण्यात आलेली आहे, पुरुषांसाठी वेगळी रचना या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी आवश्यक असणाऱ्या ज्या काही सगळ्या सुविधा आहेत ह्या सुविधा वारकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत, भाविकांसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यामुळे या सगळ्या सुविधांचा लाभ घेत घेत हे वारकरी जे आहेत हे वारकरी पुढे चालत असतात. त्यामुळे नुसतं वारी ही हा एक जो सोहळा आहे या सोहळ्याला अनेक अंग आहेत आणि अशा पद्धतीनं ज्या वेळेला ही रचना केली जाते त्यावेळेला ही वारी जी आहे ती सुरक्षितपणे पंढरपूरपर्यंत पोहोचायला मदत होते. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी लोणंदहून.
तर याविषयी प्रसाधन गृह व्यवस्थापकांकडून माहिती जाणून घेतली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी, पाहूयात.
शौचालयांची व्यवस्था पालखी तळावरती केली जाते आणि ती व्यवस्था कशी असते हे जाणून घेण्याचा मी प्रयत्न करतो. नमस्कार, स्वागत आहे तुमचं. तुमचं नाव सांगा आणि ही जी सगळी व्यवस्था आहे ती व्यवस्था कशा पद्धतीने केली जाते?
नमस्कार सर, माझं नाव प्रशांत भिलारे. आमच्या संस्थेमार्फत ही सुविधा दिली गेली आहे. हे एक सेट एक बाय एकचा सेट असतो, म्हणजे एक सेट आम्ही मागच्या गावामध्ये तर दुसरा सेट पुढच्या गावामध्ये, असे अठराशे प्लस अठराशे असे दोन सेट आम्ही वापरत असतो. जो एक सेट अठराशेचा पहिल्या गावात असेल तो डायरेक्ट तिसऱ्या गावात जातो आणि जो दुसऱ्या गावातला आहे तो चौथ्या गावात जात असतो. अशा प्रकारे म्हणजे वारकऱ्यांची काही कुठल्याही प्रकारे वाईट अवस्था होऊ नये टॉयलेटच्या संदर्भामध्ये याची काळजी आम्ही पूर्णपणे घेतलेली असते. सर्व सुविधा यात दिलेल्या जातात. जेटिंग मशीनने आम्ही क्लिनिंग करतो, वेळोवेळी सक्शन करत असतो टॉयलेटचं, आणि आमची पूर्ण टीम इथे राबत असते दिवस रात्र, आणि पूर्ण सुविधा आम्ही आम्ही माऊलींची करू शकतो याचा आम्ही प्रयत्न करत असतो.
किती एकूण टॉयलेट्स किती तुम्ही उभी करता वेगळ्या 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 ठिकाणी?
जवळपास पूर्ण गावामध्ये अंदाजे अठरा ते वीस पॉईंट असतात. काही ठिकाणी दोनशे, काही ठिकाणी शंभर, काही ठिकाणी पन्नास अशा वेगवेगळ्या प्रकारचे सेट असतात. जशी त्या भागातली गरज असेल त्याप्रमाणे आम्ही ते पुरवत असतो. आणि त्यासाठी आमची क्लिनिंग टीम असते, वेगळी जेटिंगची टीम असते, सक्शन टीम असते, लोडिंग अनलोडिंग टॉयलेट उचलण्यासाठी परत उतरवण्यासाठी एक वेगळी टीम असते. असे पूर्ण नियोजन करून आम्ही करत असतो.
निश्चित, धन्यवाद तुम्ही आमच्याशी बोललात त्याबद्दल.
धन्यवाद सर.
टॉयलेटची सुविधा जी आहे ती कशा पद्धतीने केली जाते आत्ताच आपण ऐकलं. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी लोणंदहून.
Jai Hari Vitthal सहप्रायोजक Rajbindu, Manke hearing services Pune, green gold seeds, Rajshree lottery आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक या विशेष कार्यक्रमामध्ये दररोज भाविकांना प्रश्न विचारले जातात आणि अचूक उत्तरं देणाऱ्या भाविकांना राजबिंदू, ग्रीन गोल्ड सीड्स आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक यांच्या वतीने आकर्षक बक्षिसं देण्यात येतात. पाहूयात.
Jai Hari Vitthal. Jai Hari Vitthal या आमच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण दररोज प्रश्नमंजुषा घेत असतो आणि या प्रश्नमंजुषेमध्ये बरोबर उत्तर देणाऱ्या वारकरी मंडळींना आमच्या राजबिंदू, ग्रीन गोल्ड सीड्स आणि महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या वतीनं छोटंसं गिफ्ट आपण देत असतो. चला तर मग आजच्या प्रश्नमंजुषेला आपण सुरुवात करूया. सगळ्यांनी प्रश्न नीट ऐकायचा, ज्यांना उत्तर येते त्यांनी फक्त हात वर करायचा, कोणी उत्तर द्यायचं ते मी सांगेन. ठीक आहे, चला सुरुवात करूया. पहिला प्रश्न, माऊलींची पालखी पंढरपूरमध्ये पोहोचते ती तिथी कोणती? या माऊली, या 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 या. नाव सांगा तुमचं पहिले.
शिवाजी रंगनाथराव पाटील, देगलूर, नांदेड जिल्हा, वन्नाळी गाव आणि हरिभक्त पारायण आणि शिवभक्त पारायण पण आहे.
कुठून आलात? वा, तर तुम्हाला उत्तर येणारच, सांगा उत्तर.
त्यामुळं तसं माऊलीची पालखीचा रिंगण हा दशमीला वाखरीमध्ये असतोय आणि दशमीला जाता जाता एकादशीच्या मध्ये आणि दशमीच्या मध्ये माऊलीची पालखी.
अगदी बरोबर. आषाढ शुद्ध दशमीला पालखी पंढरपूरला पोहोचते. राजबिंदू या आमच्या प्रायोजकांच्या वतीनं हे छोटंसं गिफ्ट. आता आपण वळूया. अभिनंदन तुमचं. माऊलींच्या धाकट्या बंधूंचं नाव काय? <laughs> सांगा.
काना काना सावकार.
नाही नाही नाही, नाव सांगा तुम्ही.
आनंद सोपान गित्ते,
सोपान सोपान.
आंबे आंबेजोगाई तालुका, जिल्हा बीड.
अगदी उत्तर बरोबर आहे. माऊलींच्या धाकट्या बंधूंचं नाव सोपान काका. ग्रीन गोल्ड सीड्स या आमच्या प्रायोजकांच्या वतीनं, सहप्रायोजकांच्या वतीनं एक छोटंसं गिफ्ट.
धन्यवाद, धन्यवाद माऊली.
माऊलींच्या रथाच्या पुढे किती दिंड्या असतात?
सत्तावीस.
नाव सांगा तुमचं.
उत्तम रंगनाथ गित्ते, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.
किती दिंड्या असतात?
सत्तावीस.
बरोबर, सत्तावीस दिंड्या असतात माऊलींच्या रथाच्या पुढे. राजबिंदू या आमच्या प्रायोजकांच्या वतीनं हे छोटंसं गिफ्ट. दिंडीत सर्वात पुढे कोण असतात? कोण बोललं? या, नाव सांगा तुमचं.
माऊली धायगुडे, नांदेड.
कोण असतो सगळ्यात पुढे?
झेंडेवाला.
झेंडेवाला. पालखी सोहळ्यामध्ये ज्या दिंड्या असतात त्या दिंड्यांच्या पुढे सगळ्यात झेंडेवाले असतात. तुम्हाला महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या वतीनं आपण ही छोटीशी छत्री गिफ्ट देतोय. अभिनंदन तुमचं. आणि आजच्या प्रश्नमंजुषेमध्ये इथेच थांबतोय. धन्यवाद.
पुंडलिकापाशी उभा नामा उभा कीर्तनासी, येऊन या पांडुरंगे स्वये टाळ धरी अंगे. गाऊ लागे बरोबरी नाही बोलायाची उरी, स्वर देवाचा उमटला दासी जनीने ओळखिला. Jai Hari Vitthal. सहप्रायोजक Rajbindu, Mandke hearing services Pune, green gold seeds, Rajshree lottery आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक. या विशेष कार्यक्रमात आज इतकंच. रामकृष्ण हरी.